नमस्कार, मी Vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 8 एप्रिल 2025. खरं तर मागच्या आठवड्याभरात मला व्हिडिओ बनवता आला नाही, वेळ मिळाला नाही, परंतु आज मी आपल्याशी थोडासा 2 दिवस लेट होतो व्हिडिओ, परंतु अतिशय महत्त्वाच्या विषयावर मी आज आपल्याशी बोलायला आलेलो आहे. या आठवड्याभरामध्ये बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी, घडामोडी घडलेल्या आहेत. आपण सगळ्या बातम्या तर वाचत असाल, ऐकत असाल. महत्त्वाच्या त्यातल्या ज्या काही 2-4 घडामोडी आहेत त्याच्यातली कालची घटना म्हणजे जागतिक पातळीवर जी घडली, अमेरिकेमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि तिथले उद्योजक अलान मस्क यांच्या विरोधात अमेरिकेतल्या सर्व महत्त्वाच्या शहरामध्ये हजारोच्या संख्येने सामान्य लोक त्या ठिकाणी रस्त्यावर आले आणि सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी निषेध मोर्चे निघाले. ही फार जागतिक पातळीवर महत्वाची बातमी होती आणि घडलेली आहे. अमेरिकेत अशा पद्धतीने जनतेचा सरकारच्या विरोधात आक्रोश घडणं याचा जगावर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे शेअर मार्केट सुद्धा त्याच्यामध्ये ढासळलेलं आहे. अनेकांचे शेअर मार्केट उतरल्यामुळे नुकसानही झालेले आहेत. ती एक घटना घडल्याच्या नंतर दुसरी एक घटना घडली त्याच्या आधी की रामनवमीच्या दिवशी वर्ध्याला रामदास तडस हे जे माजी खासदार आहेत त्यांना रामनवमीच्या दिवशी मंदिरामध्ये ते सोळे ओवळ्यात आले नाही म्हणून प्रवेश दिला नाही. ही सांस्कृतिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या अतिशय गंभीर बाब आहे. हिच्याकडे डोळे झाक करून किंवा वरवरची बातमी नाही ही, पण याच्यामध्ये रामदास तडस हे उच्चवर्णीय नाहीयेत, ते माजी खासदार आहेत. उच्चवर्णीय नसल्यामुळे आणि त्यांनी सोळे ओवळ नसल्यामुळे त्यांना मंदिराच्या गाभाऱ्यात पुजाऱ्याने प्रवेश दिला नाही. ही एक बातमी फार गंभीर आणि विचार करायला लावणारी आहे. तिसरी एक बातमी आज आलेली आहे की बदलापूरचं जे मध्ये घटना घडली होती, एका चिमुरडीवर बलात्कार झाला होता शाळेमध्ये आणि त्याच्यातला जो आरोपी होता अक्षय शिंदे नावाचा, तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री Devendra fadnavis होते, यांनी त्या अक्षय शिंदेचा जाणीवपूर्वक एन्काउंटर करायला लावला पोलिसांना आणि आज हायकोर्टाने त्या पोलिसांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल करण्याचा ऑर्डर केलेली आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक होता, तो एक खून होता म्हणून संबंधित पोलिसांच्या नोकऱ्या तर गेल्याच, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची ऑर्डर कोर्टाने केलेली. ही फार महत्वाची बातमी आहे, कारण त्या खुनाच्या अनुषंगाने राजकारणात त्यावेळेस मतदानाचा फायदा कसा मिळवता येईल बदलापूर घटनेचा, याचा प्रयोग Devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेनी त्या काळात केला. एकनाथ शिंदेच्या त्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ती जी काही घटना होती ती त्यांना मतदान मिळवण्यासाठी सरकारच्या विरोधात जनतेचा आक्रोश कुठेतरी बाजूला व्हावा म्हणून त्यांनी ती घटना करायला लावली आणि आज ते पोलीस त्या ठिकाणी त्याच्यात अडकलेले आहेत. पुढची महत्वाची घटना जी आहे त्याच्यावर मी आज चर्चा करणार आहे. पुण्यातलं जे मंगेशकर हॉस्पिटल आहे, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये 31 तारखेला 31 मार्च रोजी तनिषा भिसे जिचं आधार कार्डवर नाव आहे मोनाली गणेश रुद्रकर, या गर्भवती महिलेचा उपचाराविना मृत्यू झाला. ती 4-5 तास त्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी त्या ठिकाणी गेली होती आणि तिला तिथले जे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत सुश्रुत घैसास यांनी 10 लाख रुपये डिपॉझिट भरायला सांगितलं आणि तिला जुळी मुलं आहेत त्यांना आयसीयू मध्ये ठेवावं लागेल आणि 10-20 लाख रुपये खर्च येईल, त्यामुळे तुम्ही 10 लाख रुपये डिपॉझिट भरा असं सांगितल्यामुळे त्या महिलेकडे पैसे नव्हते. त्यासाठी ती महिला जी होती तिचा नवरा एका आमदाराचा पीए आहे, जो आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे. भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे सत्ताधारी आमदाराच्या पीएची ती पत्नी होती आणि तिने पीएच्या माध्यमातून तिकडे सरकार मंत्रालयातनं फोन पण त्या हॉस्पिटलला केला होता, परंतु त्या महिलेला उपचार मिळाले नाहीत. ती महिला नंतर मग उपचारासाठी सूर्य हॉस्पिटल असेल, मणिपाल हॉस्पिटल असेल इकडे गेली आणि शेवटी मणिपाल हॉस्पिटलमध्ये तिचा 2 मुलींना, तिने जुळ्या मुलींना जन्म दिला आणि त्या ठिकाणी त्या महिलेचा दुर्दैवी अंत झाला. ही महाराष्ट्राला आणि या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. खरं तर हा माता मृत्यू आहे. डिलिव्हरीमध्ये त्या महिलेला त्या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागलं, ही दुर्दैवी गोष्ट आहे. याच अनुषंगाने मी चर्चा करतो. याचं कारण असं की ही घटना लता मंगेशकरांचं जे वडील आहेत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये ही घडली. या हॉस्पिटलला तत्कालीन सरकारने 8000 स्क्वेअर फूटची जागा मोफत दिलेली आहे, नाममात्र 1 रुपया दराने. सरकारच्या सगळ्या सोयी सवलती, महापालिकेच्या सोयी सवलती त्या महापालिकेत तिथे मिळतात हॉस्पिटलला. या हॉस्पिटलने मागच्या काही वर्षाचं मिळकत कर जो आहे 6 वर्षातला तो थकबाकी ठेवलेला आहे, जो 27,38,62,000 रुपये आहे. इतका मोठा कर 6 वर्ष त्या हॉस्पिटलने भरलेला नाही. हेच जर मिळकत कर इतर कोणाचं सामान्य माणसाचं असतं तर इतका दिवस ठेवला असतं का पुणे महापालिकेने? हा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. पुणे महापालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे, प्रशासक सुद्धा त्या सरकारच्याच काळात काम करतायत आणि अशा काळामध्ये या मिळकत कराचे 27 कोटी त्या हॉस्पिटलने भरलेले नाहीत. हे नमुनेवारी हॉस्पिटल आहे. खरं तर 2003 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल होता की जे जे धर्मादाय रुग्णालय आहेत यांनी गरीब रुग्णांना त्या ठिकाणी मोफत आणि किंवा 50% सवलतीच्या दरात उपचार केले पाहिजेत, असा 2003च्या हायकोर्टाच्या निकालानंतर ते लागू झालं. परंतु त्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने हळूहळू त्या त्या पद्धतीने होत आहे, कुठं होत नाही, अशा पद्धतीची अवस्था आहे. बरीचशी हॉस्पिटल याच्यामध्ये चोरी करतात. धर्मादायीचा जो काय हॉस्पिटलांचा जो काय आकडा आहे तो पुणे शहरामध्ये 56 हॉस्पिटल आहेत अशी की जे धर्मादाय रुग्णालय आहेत, जे शासनाच्या सोयी सवलती मिळवतात, त्यांना जमिनी शासनाने दिलेली आहेत. आणि पुणे शहरामध्ये 56 आणि राज्यामध्ये अशी 430 हॉस्पिटल आहेत की ज्यांचं वार्षिक उत्पन्न आत्ताच्या काळात 1,80,000 रुपये आहे वार्षिक उत्पन्न ज्यांचं, 1,80,000 वार्षिक उत्पन्न असणाऱ्या रुग्णाला 50% सवलतीवर त्या ठिकाणी 10% बेड राखीव ठेवले पाहिजेत आणि त्यांना 50% सवलतीत ते उपचार मिळाले पाहिजेत. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 85,000 रुपये आहे आणि 85,000 पर्यंत ज्यांचं वार्षिक उत्पन्न आहे अशा रुग्णांना 100% सवलतीवर 10% बेड राखीव ठेवले पाहिजेत अशी तरतूद आहे. परंतु त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये हे सर्रास हॉस्पिटल त्या ठिकाणी कुचराई करतात, हलगर्जीपणा करतात, टाळाटाळ करतात, नीटशी माहिती देत नाहीत. रुग्ण हक्काच्या कायद्यानुसार आणि Maharashtra nursing home registration act जो आहे, ज्याला MNHRA म्हटलं जातं, त्या महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन ऍक्ट नुसार रुग्णांचे हक्क दर्शनी भागावर लावले गेले पाहिजेत आणि दरपत्रक त्या ठिकाणी लावलं गेलं पाहिजे. परंतु ते सुद्धा दरपत्रक छोटंसं कुठेतरी लावलं जातं, रुग्णांना दिसणार नाही अशा पद्धतीनं. उपचाराचे दरपत्रक जर ठळक दर्शनी भागावर लावले गेले किंवा प्रत्येक वार्डमध्ये ठळक लावले गेले ते रुग्णाचे नातेवाईक वाचू शकतात, पण ते वाचत नाहीत. हे झाले धर्मादाय रुग्णालयांच्या बाबतीमध्ये. दुसरी हॉस्पिटल ते कॉर्पोरेट हॉस्पिटल जे कंपनी ऍक्ट खाली तयार झालेले आहेत, पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रात असे ठिकठिकाणी हॉस्पिटल आहेत, तिथेही प्रचंड प्रमाणात आर्थिक लूट केली जाते. तिथे जे डॉक्टर कामाला असतात हे खरं तर त्या ठिकाणी पॅकेजवर असतात. हॉस्पिटलचं मॅनेजमेंट तिथे दरपत्रक ठरवतं, हॉस्पिटलचं मॅनेजमेंट पैसे वसूल करतं आणि डॉक्टर मात्र त्याच्यामध्ये बरेचसे बदनाम होतात. डॉक्टरांना विशिष्ट रक्कम किंवा विशिष्ट पॅकेज ठरलेलं असतं, त्या पद्धतीने ते प्रत्येक रुग्णामागे काय ते त्यांचं ठरलं असेल त्या पद्धतीने मिळतात. पण हॉस्पिटलचं मॅनेजमेंट, मग ते धर्मादाय रुग्णालयाचं मॅनेजमेंट असो की कॉर्पोरेट कंपन्यांच्या ऍक्ट खाली तयार झालेले हॉस्पिटल असो, ही दोन्ही हॉस्पिटल मॅनेजमेंट त्याच्यामध्ये रुग्णांची आर्थिक लूट करतात. ज्यांचं जळतंय त्याला कळतंय हे. हॉस्पिटलमध्ये ज्यांचे पेशंट जातात, डिपॉझिट मागितलं जातं, यासाठी एक पेशंट जावा लागतो. मुख्यमंत्री राज्याचे परवा मंगेशकर हॉस्पिटलच्या अनुषंगाने मग डिक्लेअर करतोय मंगेशकर हॉस्पिटल की याच्यामध्ये आम्ही आता इथून पुढे डिपॉझिट घेणार नाही, यासाठी एका पेशंटचा बळी जावा लागतो. आतापर्यंत असंच आहे. अनेक कायदे बनले, त्याच्यासाठी कुणाला तरी बलिदान द्यावं लागलं, कुणाचा तरी जीव त्या ठिकाणी गमवावा लागतो, कुणाला तरी शहीद व्हावं लागतं आणि मग कायदे बनतात. ही आपल्या राजकीय शासन व्यवस्थेची खरं तर दुर्दैवी कहाणी आहे. अनेक रुग्णांना उपचार मिळत नाहीत. मुंबई, पुण्यासारख्या किंवा मोठमोठ्या शहरामध्ये महापालिकेचे काही हॉस्पिटल आहेत, त्यांना पुरेशी तरतूद नाही. राष्ट्रीय जे काही आरोग्य अभियान आहे, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी ते सुरू केलं होतं. राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये प्रचंड आर्थिक तरतूद बजेटमध्ये केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या मध्ये केली जाते. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये, ज्याला आपण NRHM म्हणतो, त्याच्यामध्ये आर्थिक सवलत किंवा आर्थिक तरतूदच केली जात नाही फारशी. आज बजेटमध्ये जगाच्या प्रगत राष्ट्रामध्ये आरोग्यासाठी प्रचंड मोठी तरतूद केली जाते. महाराष्ट्र आणि केंद्र सरकार आपली गेल्या 10 वर्षातली जर आपण किंवा त्याच्या आधीच्या सुद्धा सरकारांनी तरतूद कमी ठेवलेली आहे.
2014च्या पेक्षाही आता कमी तरतूद आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात किंवा सरकारचं जे काय बजेट आहे त्याच्या तरतुदीच्या प्रमाणात 3%, 2% आरोग्यावर जर सवलत तिथं बजेटमध्ये तरतूद ठेवली जाणार असेल तर कसे सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार मिळतील? सरकारी हॉस्पिटलमध्ये, महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये चांगले उपचार मिळण्यासाठी बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे. आज आरोग्य अभियानामध्ये तरतूदच नाही, पैसेच नाहीत, औषधच मिळत नाही हॉस्पिटलमध्ये सरकारी, नर्स नाहीत, कुठे अँब्युलन्स नाहीत. आणि अशा काळामध्ये खाजगी हॉस्पिटल जे आहेत त्यांची चंगळ होते, रुग्णांना तिकडे जावंच लागतं, कारण सरकारी हॉस्पिटलमध्ये औषध येतं डॉक्टर नाही, डॉक्टर येतं अँब्युलन्स नाही, प्रचंड गैरसोयी त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून सरकारी हॉस्पिटल जर सक्षम केली तर रुग्णांना चांगली सेवा मिळू शकते. गोरगरीब रुग्णांना सेवा मिळणं ही फार गरजेची आहे. ससूनमध्ये मागच्या आठवड्यात एक घटना घडली, एका वैद्यकीय अधिकाऱ्याला त्या ठिकाणी 1 लाख रुपयाची लाच घेताना पकडलं पुण्यातल्या ससून हॉस्पिटलमध्ये. आणि मग अशा हॉस्पिटलमध्ये जर का सोयी सुविधा चांगल्या पद्धतीने दिला, दर्जेदार तिथे आरोग्य सेवा दिली तर रुग्णांना खाजगी हॉस्पिटलमध्ये जायची गरज पडणार नाही. ज्यांचं मेडिक्लेम इन्शुरन्स असतो त्यांना या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा लुटलं जातं, अव्वाच्या सव्वा बिलं दाखवली जातात. कॉर्पोरेट हॉस्पिटल आणि त्या मेडिक्लेम चे जे काही कंपनी आहेत यांचं सुद्धा साठवलं असतं. आणि म्हणून मग इथे आरोग्य संचालक असतात, आरोग्य उपसंचालक असतात, महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी असतात, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी असतात. यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये खरं तर या खाजगी हॉस्पिटलवर नियंत्रण ठेवणं, त्यांची चौकशी करणं, रुग्ण हक्कांची पायमल्ली होते की नाही, पायदळी तोडवले जातं का, हे सगळं तपासलं पाहिजे. त्या ठिकाणी कुठले दरपत्रक लावले जातात हे आरोग्य खात्याने तपासणी करणं गरजेचं असतं. पण त्यांनाही हप्ते जातात या सगळ्या हॉस्पिटलकडनं. त्या त्या हॉस्पिटलच्या शहरातल्या आरोग्य अधिकाऱ्यांना, आरोग्य संचालकांपर्यंत किंवा आरोग्य मंत्र्यांपर्यंत सुद्धा यांचे हप्ते जातात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मेडिक्लेम सुद्धा त्या ठिकाणी नीटसा काही लोकांना तिथे अव्वाची सव्वा बिलं लावून लुटलं जाते, डिपॉझिट मागितलं जाते. डिपॉझिट 50,000, 1 लाख, 2 लाख भरल्याशिवाय कुठल्या हॉस्पिटलमध्ये आज एंट्रीच मिळत नाही, प्रवेशच करून घेतलाय. अशी सगळ्या मोठ्या शहरामध्ये हॉस्पिटलची अवस्था आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार आपलं लोककल्याणकारी शासन व्यवस्था जबाबदार आहे. राज्यघटनेनुसार आरोग्य सेवा देणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. राज्य सरकारच्या सूचीमध्ये तो विषय आहे, केंद्र सरकारची जबाबदारी आहे. आणि याच्यामध्ये बजेटमध्ये तरतूद नसल्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. आज मेट्रो सारख्या योजना आणल्या जातात, मोठमोठे हायवे केले जातात, याच्यासाठी अब्जावधी रुपये खर्च केले जातात, बुलेट ट्रेन सारख्या योजना आणतात, ज्याची शासनाने जनतेला गरज आहे की नाही याची तपासणी न करता कोणाच्या तरी भल्यासाठी, कोणाच्या तरी वैयक्तिक फायद्यासाठी सुद्धा उद्योगपतींच्या या सगळ्या पैसा वापरला जातो. आज स्मार्ट सिटी योजना बंद केली केंद्र सरकारने. कुठेही महाराष्ट्रात आणि देशात एकही स्मार्ट सिटी झाली नाही. ती स्मार्ट सिटी योजना पूर्णपणे सपशेल फसली, तीही बंद केली. अशा अनेक योजनांचा बोजवारा उडालेला आहे. शिक्षणाची तीच अवस्था आहे. शिक्षणामध्ये सुद्धा कमीत कमी 3-4% तरतूद केली जाते. त्यामुळे सरकारी शाळा बंद पडायला लागल्या. सरकारी शाळेत गरिबांची मुलं शिक्षण घेऊ शकतात, घेतायत, परंतु त्यांच्या शिक्षणाची अवस्था फार वाईट आहे. श्रीमंतांची मुलं खाजगी शाळेत, मोठ्या शाळेत जातात, पण गरिबांची मुलं सरकारी शाळेत जातात. तिथेही सरकारने दुर्लक्ष केले. त्यामुळे शिक्षण आणि आरोग्य इकडे राज्य सरकार, केंद्र सरकार लक्ष देण्यामध्ये पूर्ण फेल आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेचे हाल होत आहेत. जनतेनेच आता आपले रस्त्यावर आलं पाहिजे. रुग्ण हक्कासाठी आपण लढलं पाहिजे. रुग्णांचे हक्क समजून घेतले पाहिजेत, कायदे समजून घेतले पाहिजेत. जे जे कोणी राजकारणात असतात, जे स्वतःला राजकीय म्हणवतात किंवा सामाजिक कार्यकर्ते म्हणवतात, यांनी रुग्ण हक्कांसाठी झटलं पाहिजे. या कॉर्पोरेट हॉस्पिटल किंवा धर्मादाय हॉस्पिटलवरच्या नियंत्रण ठेवलं पाहिजे. राज्य सरकारची जबाबदारी आहे. एक माता त्या ठिकाणी गेली, त्या कुटुंबियांचं सांत्वन करणं कितीही केलं आपण तर ती माता मात्र परत येणार नाही. त्या दोन चिमुकल्या आहेत, त्यांची माता परत येणार नाही. ही दुर्दैवी कहाणी पुण्यातली घडली, ही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडते. अनेक ठिकाणी याचा आवाजही उठला जात नाही. अनेक हॉस्पिटलमध्ये जी आर्थिक लूट होती, याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. शासनाने रुग्ण हक्काकडे लक्ष दिलं पाहिजे, आरोग्य सेवेकडे लक्ष दिलं पाहिजे, अशी अपेक्षा ठेवतो. माझा सत्याग्रही हा युट्यूब चॅनल आपण जर आप अद्यापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर आपण नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी ताबडतोब आता हा सत्याग्रही चॅनल सबस्क्राईब करावा. नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी बेल आयकॉन द्यावं आणि आपलं जे काय मत असेल ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावं. धन्यवाद.